ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आपण संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज यांच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे. वासना हे बेट झाले असे भारी, गुंतू त्रिपुरारी येथे देवा. जन्माशी कारण वासना हे मूळ, सदा खळखळ जन्म खेपा. बेट हे खणून करी बा सपाट, दाखवावी वाट माय बापा. तुझविन कार्य कदाही होईना, प्रभू त्रिनयना येई वेगे. जन्माशी कारण वासना हे मूळ, सदा खळखळ जन्म खेपा. लक्ष्मण म्हणे पडलो गुंतून, ह्यातून ओढून काढी मज. जन्माशी कारण वासना हे मूळ, सदा खळखळ जन्म खेपा. या अभंगातून पाच चरणाच्या संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज म्हणतात, वासना हे बेट झाले असे भारी, गुंतू त्रिपुरारी येथे देवा. वासना वासना म्हणजे काय? इच्छा. हे पाहिजे, ते पाहिजे, नोकरी पाहिजे, बायको पाहिजे, लेकरं पाहिजे, पैसा पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे. ह्या पाहिजे ह्या इच्छेचा अंत नसणं याचं नाव वासना. आणि जोपर्यंत वासना आहे तोपर्यंत जन्म मृत्यू अटळ आहे. कारण जन्माशी कारण वासना हे मूळ, सदा खळखळ जन्म खेपा. जन्म का होतो, कशाचा होतो? आत्मा तर जन्मत नाही ना, आत्म्याची वाढ होत नाही ना, आत्मा मरत नाही. मग जन्म कोणाचा होतो आणि मृत्यू कोणाचा होतो? पाच कर्मेंद्रिय, हात, पाय, उपस्थ गुद, वाणी आणि पाच ज्ञानेंद्रिय, त्वचा, डोळे, नाक, कान, जीभ, ज्याच्यातून आपल्याला ज्ञान होतं. पाच आणि पाच दहा. आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार या पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आणि हे अंतकरण चतुष्ट, मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्याकडून मनाकडून विशेषतः वासना केली जाते. हे पाहिजे, ते पाहिजे, इच्छा केली जाते आणि त्या इच्छेपोटी ह्या देहातून सूक्ष्म शरीर बाहेर पडतं इच्छा घेऊन. आणि आत्मा म्हणजे आकाशासारखा आहे. आकाश कसं गाडगं तयार झालं, त्याच्यामध्ये रिकामी स्पेस आकाश आहे. गाडगं फुटलं, आकाशाचं काही नुकसान नाही. घर बांधलो आकाशाच्या चार भिंतीमध्ये, घर पडलं तरी आकाश तसंच आहे. तसं हा देह जरी पडला तर आत्मा कुठं जात नाही. पण इच्छा आहे, जमीन घ्यायची इच्छा असताना मेलो तर पुन्हा त्या इच्छेसाठी जन्म घ्यावा लागेल. पुत्र व्हायच्या इच्छेसाठी मेलो तर पुत्र व्हायच्या इच्छेसाठी पुन्हा जन्म घ्यावा लागेल. धनाच्या इच्छेसाठी जर तुमचा मृत्यू झाला इच्छा करत करत, तर ती वासना पुढच्या जन्माशी ते सूक्ष्म शरीर जातं आणि त्या आईवडिलाच्या माध्यमातून त्या शरीरामध्ये ते सूक्ष्म देह निवास करतो आणि पुढचा भोग भोगण्यासाठी ते शरीर जन्म घेतं. म्हणून संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज म्हणतात, जन्माशी कारण वासना हे मूळ, सदा खळखळ खळखळ, हे पाहिजे ते पाहिजे, हे मिळालं तर बरं होईल, ते मिळालं तर बरं होईल. अंतकरणामध्ये सदा खळखळ आहे. म्हणून ह्या खळखळीमुळं वासनेचंही बेट तयार झालेलं आहे. अनंत वासना आहेत, पाहिजे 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 याची लिस्ट संपत नाही. देवळात जरी पाया पडायला गेलो तर देवा हे कर, ते कर, ते कर, ते कर, त्याच्या पुढे आम्ही लिस्टच ठेवतो. मग ह्या इच्छेचं, ह्या वासनेचं बेट तयार झालेलं आहे. ह्या बेटामुळं आम्हाला ह्या जन्ममृत्यूच्या चक्रात गुंतून पडावं लागत आहे. तर लक्ष्मण महाराज पुढे म्हणतात, बेट हे खणून करी बासपाठ. लक्ष्मण महाराज सद्गुरूला शरण जातात आणि म्हणतात, सद्गुरुनाथा, हे बेट तुमच्या चरणी शरण आलेलो आहे. मला तुमचे, माझ्या डोळ्याला तुमचे चरण दिसावेत, माझ्या कानाला तुमचे शब्द ऐकू यावेत, माझ्या वाणीतून तुम्ही दिलेला नाम मंत्राचा उच्चार व्हावा. ह्याच्याशिवाय मला संसारातली कुठलीही पाहिजे अशी इच्छा असू नये. तुझे नामी प्रीती जोडू, तुझे विषय ना आवडू, ऐसे करी माझे चित्त कृपा करुणी सतत. हे बेट, हे वासनेचं बेट खणून सपाट करा. मला कुठलीच असं ज्ञान द्या, असं मला ज्ञान द्या की ते ज्ञान मिळाल्यानंतर या संसारातल्या पदार्थाची कुठलाच पदार्थ मिळावा अशी मला इच्छा राहणार नाही. बेट हे खणून करी बासपाट, दाखवावी वाट मायबापा. हे सद्गुरुनाथा, हे मायबापा, मला वाट दाखवा, असं दिव्य ज्ञान द्या जे मिळाल्यानंतर मला या संसारातली कुठलीही वस्तूच्या प्राप्तीची मला इच्छा राहणार नाही. तुझंही विन कार्य कदाही होईना. आणि हे शंकरा, तू सद्गुरूच्या रूपानं आलेला आहेस, तुझ्याशिवाय ह्या जीवाला ज्ञान कुणी देऊ शकणार नाही. कारण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, भगवान शिवच सर्वांचे गुरु आहेत, तेच गुरुरूपानं साकार होतात. म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात, तुझं विन कार्य कदाही होईना, प्रभू ते त्रिनयना येई वेगी. सद्गुरुनाथाच्या रूपाने येऊन मला उपदेश कर, मला ते ज्ञान दे. लक्ष्मण म्हणे पडलो गुंतून, ह्यातून ओढून काढी मज. आणि ह्या इच्छेमध्ये, ह्या वासनेमध्ये ही पाहिजे, आमची गुरुमाऊली सांगायची वासना म्हणजे काय, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, पाहिजे असं वाटणं म्हणजेच वासना. आणि या वासनेमध्ये पडलो गुंतून, ओढून मज काढी देवा. मग तुम्ही म्हणाल महापुरुषाला वासना नसतात का? अवतारी पुरुषाला वासना नसतात का? अवतारी पुरुष कशाचीच इच्छा करत नाहीत. प्रभू श्री रामचंद्र देवतांनी विनंती केली, राक्षसाचा कहर झालाय, तुम्ही अवतार घ्यावा. ठीक आहे, प्रकृतीची इच्छा, अवतार घेतला. मातेनं म्हणलं हे बालरूप धरावं देवा, जन्म घेतल्या घेतल्या. मातेची इच्छा, बालरूप धरलं. शिक्षण शिकत असताना विश्वामित्र आले आणि राक्षस आम्हाला त्रास देत आहेत, रामाला आमच्या संरक्षणासाठी वनाला पाठवा. रामचंद्र प्रभू रामचंद्र वनात गेले. इच्छा काहीच नाही, प्रकृती जसं घेऊन चालली तसं ते निघाले. स्वतःची कसलीच इच्छा कामना नाही.
पुढं विश्वामित्रानं वनात घेऊन गेले प्रभू रामचंद्राला. त्या ठिकाणी धनुष्य, स्वयंवरामध्ये धनुष्य मोडण्याची इच्छा केली, शिवधनुष्य. सांगितलं गुरुने, हे धनुष्य तुम्ही हे करा. त्यांनी शिवधनुष्य मोडलं आणि सीतेचं ग्रहण करा, ग्रहण केलं. कुठंच कसलीच इच्छा नाही. मग राज्याभिषेकाची तयारी झाली. राज्याभि पूर्वी लग्नाचे सोहळे आठ आठ दिवस चालायचे, मग राज्याभिषेकाचा सोहळा आठ पंधरा दिवस चालायचा. पंधरा दिवस वेगवेगळे विधी व्हायचे. पहिल्या दिवशी रात्रीपर्यंत सगळे विधी झाले, सगळीकडे निमंत्रण दिलं की उद्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे. आणि रात्री आठ नऊ वाजता मातेनं मा कैकेयी मातेनं पित्यापाशी वर मागितला, प्रभू रामचंद्राला वनवास आणि भरताला राज्याभिषेक. पित्यानं सांगितलं, रामा तुला उद्या वनवासाला. ठीक आहे म्हणले, माझा अभिषेकच होता, मग कशालाच केलो, पहिलंच त्याला बसवावं का नाही? बिलकुल नाही. प्रकृती जिकडं घेऊन चालली आहे तिकडं सरळ गेले, कसलीच इच्छा केली नाही. ठीक आहे वनवासाला, आनंदानं दुसऱ्या दिवशी वनवासाला निघाले. आहार ग्रहण करत फळकंदमुळे ग्रहण करत असताना सीतामाईनं म्हणली, मला ते हरण चाललंय त्याची चोळी पाहिजे. ठीक आहे, धनुष्य घेतले आणि त्याच्या मागे गेली. कुठलीच कसलीच इच्छा नाही. आपल्या स्वरूपात स्थिर आणि प्रकृती जसं घेऊन चालली आहे तसं चालली. मला असंच झालं पाहिजे, अभिषेकच झाला पाहिजे, हेच मिळालं पाहिजे, तेच मिळालं पाहिजे, कसंच नाही. त्यांच्या चरित्रातून आपण शिकलं पाहिजे स्वस्वरूपात महापुरुष कसं राहतात. बसलेले होते लक्ष्मण, पाय दाबत होते, स्वरूपात ध्यान लावून भरत येऊन पुढे उभारले. लक्ष्मणानं सांगितलं, प्रभू भरत भेटायला आलीत. हा भरत भेटायला आली. उठले आणि जाऊन मिठी मारली. कसलीच इच्छा नाही, जे आलं ते स्वीकारायचं. बिभीषण शरण आला, ठीक आहे, आला शरण. रावणासोबत युद्ध झालं, रावण मारला गेला. पुन्हा राज्यपदावर आले, राजधर्म निभवायचा होता. धोब्यानं आपल्या पत्नीला म्हणलं, बाहेर गेलेली पत्नी घरी आल्यानंतर मी काय राम आहे का घ्यायला? गुप्तहेरानं सांगितलं, प्रजेमध्ये असंतोष आहे, प्रजेला एक माणूस नाराज आहे तुमच्या कृतीवर. मग माझा राजधर्म आहे, माझ्या राज्यातला हे रामराज्य आहे, राज्यातला एकही माणूस नाराज होता कामा नये. कुठंच अटॅचमेंट नाही कसली. लक्ष्मणाला सांगितलं, सीतेला वनात नेऊन सोड.
ना राज्यात आसक्ती, ना राज्याभिषेकात आसक्ती, ना पत्नीत आसक्ती, ना मुलाबाळात आसक्ती. आपल्या स्वस्वरूपामध्ये महापुरुष, अवतारी पुरुष रममान असतात. कशातच अटॅचमेंट होऊन सुखी किंवा दुःखी होत नाही. प्रकृती जसं घेऊन चालली तसं जातात. हा महापुरुषाचा आदर्श घेऊन आपण वासनारहित जीवन झालं पाहिजे. आपण कुठलीच इच्छा न ठेवता प्रकृती माझ्याकडून काम करून घेत आहे. तुम्ही मोठं कितीही मोठा बिझनेस उभा करा, प्रकृतीनं माझ्याकडून उभा केलं ह्याच्यामध्ये माझं काही कर्तृत्व नाही. तुम्ही एखाद्या मोठ्या पदावर जा, प्रकृतीनं मला ह्या राजपदावर बसवलेलं आहे, याच्यात माझं काही रोल नाही. तिनं बसवले तरी आनंद नाही आणि खाली उतरवलं तरी दुःख नाही. अशी अवस्था झाल्यानंतर या वासनेच्या बेटातून, या वासनेच्या जाळ्यातून माणूस मुक्त होतो. सद्गुरूला शरण झालं गेलं पाहिजे आणि गुरुला शरण जाऊन गुरु स्वरूप आत्मसात केलं पाहिजे. ज्ञान, गुरु म्हणजे ज्ञान, अरवे गुरु म्हणतात बसवांना, ते ज्ञान धारण केलं पाहिजे. मी चैतन्य स्वरूप आत्मा आहे. जसा सागरावर, समुद्रावर लाटा, तरंग, बुडबुडे, फेस नामरूपानं वेगळी असली तरी लाट समुद्राच्या पाण्यावरच तयार झाली, काही वेळ स्थिर राहिली आणि पुन्हा तिथंच विलय झाली. तसं या आत्मस्वरूपावर हे जग, नाना नामरूपानं नटलेलं विश्व माझ्या आत्मस्वरूपातूनच उत्पन्न झालं, माझ्या आत्मस्वरूपातच स्थिर आहे आणि माझ्या आत्मस्वरूपातच विलीन राहील. जे प्रकृती करत आहे त्या प्रकृतीला प्रकृतीचं काम करू द्यायचं आणि आपण आपल्या स्वरूपात स्थिर राहायचं. हाच वासनेतून सुटण्याचा उपाय आहे. ओम शांती शांती शांती.